नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुंबईमध्ये 26/11 रोजी झालेल्या हल्ल्यातील एक प्रमुख आरोपी Tahwuur Rana याला भारताच्या ताब्यात देण्याची घोषणा जेव्हापासून अमेरिकेने केलेली आहे तेव्हापासून या तहव्वूर राणाने अमेरिकेच्या न्यायालयामध्ये एक खूप मोठी न्यायालयीन लढाई लढली. याच लढाईचा एक भाग म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याने आणखी एक याचिका केली होती की मला भारताच्या ताब्यात देऊ नका. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे. राणाला भारतामध्ये आणण्यासाठी तसा बराच काळ लागला. म्हणजे 2012मध्ये सौदीमधून Abu Jundal याचं हस्तांतरण आपण करून घेतलेलं, ते अगदी झटपट झालं होतं. त्याच्यानंतर 2018मध्ये Farook Takla हा दाऊद टोळीतला एक गुंड होता. 1993मध्ये मुंबईमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले त्याच्यातला तो एक प्रमुख आरोपी होता. यांना झटपट भारतामध्ये आणण्यात आलं. त्या तुलनेमध्ये तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्यासाठी थोडासा वेळ लागला आणि त्याला जबाबदारसुद्धा आपणच आहोत. मुंबईवर 26/11चा जो कुख्यात हल्ला झाला त्याचं वर्ष होतं 2008. त्याच्यानंतर तब्बल 6 वर्ष भारत सरकार झोपलेलं होतं. 2014मध्ये तहव्वूर राणाला भारत सरकारने फरार घोषित केलं. आता हा विलंब का झाला त्याचं उत्तर तत्कालीन UPAचे नेतेच देऊ शकतील. कदाचित तहव्वूर राणाला तुरुंगात डांबण्यापेक्षा कर्नल पुरोहित यांना तुरुंगात ठेवण्यामध्ये भारत सरकारला जास्त रस होता, UPA सरकारला म्हणता येईल आपल्याला. Tahwuur Rana हा मूळचा पाकिस्तानी, तो ISIच्या वतीने लष्कर ए तोयबासाठी काम करत होता. डेव्हिड कोलमन हेडली याला सोबत घेऊन त्याने मुंबई हल्ल्याची ही योजना आखली होती. हा डेव्हिड कोलमन हेडली हा सुद्धा मूळचा पाकिस्तानी होता, पाकिस्तानी अमेरिकी होता, अमेरिकी नागरिक होता. या हेडलीला सोबत घेऊन त्याने मुंबईची रेकी केली. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी भारतीय गुप्तचर यंत्रणांना 2012मध्ये एक खूप मोठं यश मिळालं होतं. या प्रकरणातला एक महत्त्वाचा दहशतवादी Abu Jundal उर्फ अबू हमजा उर्फ सय्यद जबीउद्दीन अन्सारी याला भारतीय गुप्तचर यंत्रणांनी एक अत्यंत धाडसी ऑपरेशन हाती घेऊन सौदीमधून उचललं होतं. याचा इतिहास तर खूप खतरनाक आहे. मे 2006मध्ये महाराष्ट्र ATSच्या अधिकाऱ्यांना एक माहिती मिळाली. ही माहिती अर्थात खबऱ्याच्या मार्फत मिळाली की एका टाटा सुमो आणि इंडिकामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारुगोळा औरंगाबादकडे नेला जातोय. औरंगाबाद म्हणजे आजचं छत्रपती संभाजीनगर. ATSच्या अधिकाऱ्यांनी या सुमो आणि टाटा इंडिकाचा खूप धाडसी पाठलाग केला, त्यांना रोखलं आणि या टाटा सुमोमधून 30 किलो RDX, 10 AK-47 rifle आणि 3200 जवळजवळ बुलेट्स ATSच्या अधिकाऱ्यांना सापडल्या.
या संपूर्ण दारुगोळा प्रकरणाचा जो म्होरक्या होता Abu Jundal, तो मात्र पोलिसांना चकवा देण्यामध्ये यशस्वी ठरला. आधी तो बांगलादेशमध्ये गेला, तिथून पाकिस्तानामध्ये गेला आणि तिथे एक नवी आयडेंटिटी घेऊन सौदी अरेबियामध्ये तो स्थायिक झाला. रियासत अली अशी नवी ओळख घेऊन हा Abu Jundal सौदीमध्ये राहतोय अशी माहिती भारतीय गुप्तचर यंत्रणांना मिळाली आणि भारत सरकारला त्यांनी ही माहिती कळवली. आणि त्याच्यानंतर सौदीची जी गुप्तचर यंत्रणा आहे, जनरल इंटेलिजन्स प्रेसिडेन्सी, या गुप्तचर यंत्रणेच्या सोबत सहकार्य आणि समन्वय करून भारतीय गुप्तचर यंत्रणांनी या अबू जुंदालला सौदीमधून उचललं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे सौदी सरकारने याला भारतामध्ये पाठवण्यामध्ये कोणत्याही प्रकारची टाळाटाळ केली नाही, कोणत्याही प्रकारचे कागदी घोडे नाचवले नाहीत. जेव्हा भारत सरकारने विनंती केली, सौदी सरकारने तात्काळ या विनंतीला प्रतिसाद दिला आणि या अबू जुंदालची भारतामध्ये रवानगी करण्यात आली. भारत सरकार या अबू जुंदालला भारतामध्ये घेऊन जाणार आहे ही बातमी जेव्हा पाकिस्तान सरकारपर्यंत गेली तेव्हा पाकिस्तान सरकारने या प्रक्रियेमध्ये मोडता घालण्याचा प्रयत्न केला. हा जुंदाल पाकिस्तानी नागरिक आहे अशा प्रकारचा दावा पाकिस्तानी सरकारने केला. सौदी सरकारला त्यांनी विनंती केली की या व्यक्तीला तुम्ही भारताच्या ताब्यात देऊ नका, परंतु सौदी सरकारने पाकिस्तानच्या विनंतीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या आणि जुंदालचा भारतामध्ये येण्याचा जो मार्ग होता तो प्रशस्त झाला. हा Abu Jundal महाराष्ट्राचा आहे, Marathi माणूस आहे. बीडमध्ये गेवराई नावाचं एक गाव आहे, त्या गावचा हा रहिवासी. या अबू जुंदालने अनेक खतरनाक कारनाम्यांमध्ये सहभाग घेतलेला आहे. मुंबईमध्ये जेव्हा 26/11चं पाकिस्तानी षडयंत्र प्रत्यक्षात घडत होतं, जेव्हा अजमल KAsab आणि त्याचे साथीदार मुंबईमध्ये रक्ताची होळी खेळत होते, तेव्हा हा Abu Jundal उर्फ अबू हमजा सय्यद जबीउद्दीन अन्सारी हा पाकिस्तानच्या ISIच्या कंट्रोलमध्ये बसून हा सगळा तमाशा बघत होता. या अबू जुंदालची एक खूप महत्त्वाची भूमिका आहे. 26/11मध्ये जे दहशतवादी सामील होते त्यांना हिंदी भाषा शिकवण्याचं काम या अबू जुंदालने केलेलं आहे. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी 2012मध्ये सौदी अरेबियामध्ये या अबू जुंदालचं ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर तब्बल 6 वर्षाने आणखी एक मोठा मासा भारतीय गुप्तचर यंत्रणांच्या हाती लागला. दुबईमध्ये भारतीय गुप्तचर यंत्रणांनी Farook टकलाला उचललं. हा दाऊद टोळीचा गँगस्टर म्हणजे हा गोळीबारामध्ये कधी सामील नसायचा, परंतु याचा खूप मोठा रोल मुंबईमध्ये 1993 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात आहे. साखळी बॉम्बस्फोटासाठी मुंबईमध्ये RDX पाठवणं, ते RDX योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचेल याची व्यवस्था करणं, हे सगळं या Farook टकलाच्या देखरेखीखाली झालं. जेव्हा बॉम्बस्फोट झाला त्या बॉम्बस्फोटानंतर सगळ्या आरोपींना भारताबाहेर काढण्याचं कामसुद्धा या Farook टकलाने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो 1993चा साखळी बॉम्बस्फोटाचा जो कट होता त्या कटामध्ये पाकिस्तान आणि दाऊद यांच्यामध्ये दुवा बनण्याचं काम या फारुख टकलाने केलं होतं. 93च्या बॉम्बस्फोटानंतर Farook Takla भारतातून पळाला. त्याने आपलं बस्तान बसवलं दुबईमध्ये आणि दुबईत बसून त्याने भारत, पाकिस्तान आणि मध्यपूर्वेतील दाऊदची ऑपरेशन्स सांभाळण्याचं काम केलं. जेव्हा भारतातून एखादा आरोपी फरार होतो, तो दुबईमध्ये येतो किंवा मध्यपूर्वेमध्ये अन्य ठिकाणी येतो, त्याच्यासाठी बोगस पासपोर्ट बनवायचा, त्याच्यासाठी सुरक्षित निवारा द्यायचा, हवालाच्या देवाणघेवाणीमध्ये लक्ष घालायचं, अशी सगळी कामं हा Farook Takla करायचा. 24 वर्षापूर्वी त्याच्याविरोधात रेड कॉर्नर नोटीस इश्यू करण्यात आली, तरीसुद्धा तो कायद्याच्या कचाट्यापासून वाचत राहिला. परंतु 2018मध्ये भारतीय गुप्तचर यंत्रणांच्या लक्षात आलं की हा Farook Takla दुबईमध्ये बसून दाऊद टोळीसाठी काम करतोय. तेव्हा याची गठडी वळण्यात आली आणि तेव्हा UAE सरकारने भारत सरकारला खूप मोठं सहकार्य केलं. पुन्हा इथेसुद्धा कोणत्याही प्रकारचे कागदी घोडे नाचवण्यात आले नाहीत, कोणत्याही प्रकारे कायदेशीर विलंब या कारवाईला लागला नाही. भारत सरकारने विनंती केली आणि या टकलाला भारतामध्ये रवाना करण्यात आलं कोणत्याही अडथळ्याशिवाय. या फारुख टकलाचा सहभाग मुंबईमध्ये 1993 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाशी होता. 26/11 रोजी मुंबईवर जो हल्ला झाला म्हणजे 2008 या वर्षी, त्या हल्ल्याशी याचा थेट संबंध निश्चितपणे नव्हता, परंतु याचे दाऊद टोळीशी संबंध होते, Dawood Ibrahim शी याचे संबंध होते. दाऊद टोळीमध्ये हा अत्यंत वरच्या पातळीवर काम करत होता, ISIशी त्याचे संबंध होते. त्याच्यामुळे 26/11च्या संदर्भात याच्याकडे माहिती असण्याची शक्यता होती. अर्थात अशा प्रकारची माहिती तपासामध्ये त्याच्याकडून मिळाली किंवा मिळाली नाही याच्याबद्दल कोणतीही ठोस माहिती अद्यापपर्यंत बाहेर आलेली नाही आहे. Tahwuur Rana भारतामध्ये येण्याची शक्यता असताना जुंदाल आणि फारुख टकलाच्या अटकेबद्दल सांगण्याचं कारण एवढंच आहे की या दोन्ही अटका आखाती देशांमध्ये झाल्या. एक अटक झाली सौदी अरेबियामध्ये, दुसरी अटक झाली UAEमध्ये. या दोन्ही अटका कोणताही कायदेशीर विलंब लावल्याशिवाय करण्यात आल्या. कोणत्याही प्रकारचे कागदी घोडे याच्यामध्ये नाचवण्यात आले नाही. सरकारतर्फे पूर्णपणे सहकार्य करण्यात आलं, कोणताही विलंब लागला नाही, झटपट कारवाई झाली. भारत सरकारने विनंती केली आणि हे जे दोन गँगस्टर आहेत, दहशतवादी आहेत, ते भारत सरकारच्या स्वाधीन करण्यात आले. परंतु तो प्रकार तहव्वूर राणाबद्दल घडला नाही. जो बायडन यांचं सरकार असताना तहव्वूर राणाला भारतामध्ये पाठवण्यात येणार, भारतामध्ये हस्तांतरित करण्यात येणार अशा प्रकारची घोषणा अमेरिकी सरकारने केली होती. काल परवा जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी ट्रम्प यांना भेटायला अमेरिकेमध्ये गेले होते तेव्हा ट्रम्प यांनी सुद्धा तहव्वूर राणाला भारतामध्ये पाठवणार अशा प्रकारची घोषणा केली होती. परंतु गेली 4-5 वर्ष हा विषय कायदेशीर प्रक्रियेमध्ये लोंबकळलेला आहे. Tahwuur Rana तिथे कायदेशीर प्रक्रियेचा पुरेपूर वापर करतोय आणि भारतामध्ये त्याचं जे येणं आहे ते टाळण्याचा प्रयत्न करतोय. 26/11च्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा सहभाग होता याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे Tahwuur Rana.
आणि या हल्ल्याचं लोकल कनेक्शन होतं आणि पाकिस्तानातून जे दहशतवादी आले त्यांना काही स्थानिक लोकांनी सहकार्य केलं होतं, याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे Abu Jundal. 26/11च्या हल्ल्याच्या सखोल चौकशीसाठी केंद्र सरकारने निवृत्त गृहसचिव राम प्रधान यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना केली होती. या समितीने अनेक लोकांशी चर्चा करून या प्रकरणी एक सविस्तर अहवाल तयार केला आणि हा अहवाल तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांना पाठवला. या अहवालामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती, 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या लोकल कनेक्शनची. ही गोष्ट सविस्तरपणे या अहवालामध्ये नमूद करण्यात आली होती, परंतु तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी ही बाब दुर्लक्षित केली, या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही. आणि त्याचं कारण त्या काळी हिंदू दहशतवाद या विषयाचा जो प्रोपोगंडा तत्कालीन UPA सरकारला करायचा होता त्याच्यामध्ये ही सगळ्यात मोठी अडचण होती. मुंबईवर झालेल्या हल्ल्यानंतर तब्बल 10 वर्षांनी राम प्रधान यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत या गोष्टीचा उलगडा केला. त्यांनी असं म्हटलं की मी केंद्र सरकारला जो या हल्ल्याप्रकरणी अहवाल पाठवला होता त्या अहवालामध्ये लोकल कनेक्शनचा अत्यंत ठसठशीतपणे उल्लेख करण्यात आला होता, परंतु तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. अर्थात हे दुर्लक्ष यासाठी झालं कारण हा उल्लेख पी चिदंबरम आणि तत्कालीन UPA सरकारच्या दृष्टीने राजकीयदृष्ट्या पूर्णपणे गैरसोयीचा होता. अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक बाबी आहेत ज्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे होती, परंतु तत्कालीन सरकारने दुर्दैवाने ती केली नाही. प्रख्यात सिनेदिग्दर्शक महेश भट यांचा मुलगा Rahul Bhat याच्यासोबत डेव्हिड कोलमन हेडली मुंबईमध्ये फिरत होता आणि त्याच्यासोबत फिरता फिरता त्याने मुंबईतल्या अनेक ठिकाणची रेकी केली होती. तो Rahul Bhat याच्यासोबत शिवसेना भवनमध्ये सुद्धा गेला होता आणि हे स्वतः Rahul Bhat याने त्याच्या पुस्तकामध्ये कबूल केलेलं आहे. राहुल भटची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे होती, परंतु दुर्दैवाने ती चौकशी झाली नाही. मुंबईवर 26/11चा हल्ला झाला तेव्हा केंद्रामध्ये UPAचं सरकार होतं आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार होतं. या दोन्ही सरकारांना या हल्ल्याच्या मुळाशी जाण्यामध्ये कोणताही रस नव्हता, लोकल कनेक्शन तपासण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नव्हता. आता Tahwuur Rana जेव्हा भारतामध्ये येईल तेव्हा त्या काळामध्ये जे अनेक दुवे बिना तपासाचे राहून गेले होते त्याच्यावर सखोल तपास करता येईल, या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करता येईल. 26/11च्या हल्ल्याचं जे षडयंत्र रचण्यात आलं त्याच्यामध्ये फक्त पाकिस्तानचा सहभाग होता की भारतातले जे प्रस्थापित नेते आहेत त्यांचासुद्धा या षडयंत्रामध्ये सहभाग होता, हा या संदर्भात चर्चेला जाणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर कदाचित Tahwuur Rana भारतामध्ये आल्यानंतर मिळू शकेल. हे उत्तर अबू जुंदालकडून मिळालं नाही, कारण Abu Jundal हा स्थानिक होता. तहव्वूर राणाचं तसं नाही आहे. Tahwuur Rana ISIच्या सोबत काम करत होता आणि हा जो संपूर्ण कट आहे त्या कटाच्या आखणीमध्ये तहव्वूर राणाचा सहभाग होता. 26/11 रोजी मुंबईवर जो भीषण दहशतवादी हल्ला झाला होता तो पाकिस्तानने भारतावर लादलेल्या छुप्या युद्धाचा भाग होता. परंतु या हल्ल्याआडून काही लोकांना हिंदू दहशतवादाची थिअरी सिद्ध करायची होती आणि एक वेगळं षडयंत्र भारतामध्ये काही नेते शिजवत होते.
या षडयंत्रावर आज तब्बल 17 वर्षाने प्रकाश पडण्याची वेळ आलेली आहे. हे षडयंत्र उघड होण्याची वेळ आलेली आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओमध्ये Tahwuur Rana आणि एकूणच या घटनाक्रमाबद्दल मी जे काही सांगितलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.